श्री अंबाबाई मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या प्रयत्नाने भरीव निधी मिळाला. मिरज नगरीची ग्रामदेवता म्हणून श्री अंबाबाई मंदिर प्रसिद्ध आहे. या मंदिरातील देवीची मूर्ती ही तुळजापूरच्या भवानी मातेचे प्रतिरूप असल्याचे सांगितले जाते. काही ऐतिहासिक कागदपत्रांमध्ये या देवीचा उल्लेख श्री भवानी असाच केलेला आढळतो. श्री अंबाबाईचे हे मंदिर चंदूरकर देशपांडे यांनी बांधल्याचे सांगितले जाते. ऐतिहासिक कागदपत्रांचा संदर्भ पाहता हे मंदिर आदिलशाही काळात बांधल्याचे अनुमान बांधता येते. या मंदिराचा पहिला उल्लेख सात मार्च सतराशे तीनच्या दानपत्रात आढळतो. त्यावरून हे मंदिर सतराशे तीन पूर्वी अव्वल आदिलशाही काळात बांधल्याचे स्पष्ट होते. मिरज आणि सांगलीच्या पटवर्धन संस्थानिकांची अपार श्रद्धा होती. दरवर्षी पटवर्धन संस्थानिक कुटुंबासह देवीच्या दर्शनासाठी येत असल्याचा उल्लेख तत्कालीन कागदपत्रांमध्ये आहे. घडीव दगडांचा गाभारा आणि पुढे लाकडी कौलारू सभामंडप असं स्वरूप प्रारंभीच्या काळात या मंदिराचं होतं. मंदिरासमोरील भव्य दीपमाळ वैशिष्ट्यपूर्ण आहे. सन एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये कैलासवासी म द करमरकर यांच्या अध्यक्षतेखाली समितीने जुन्या लाकडी सभामंडपाचा जीर्णोद्धार केला. प्रारंभीपासून मंदिराला शिखर नव्हते, त्यामुळे सन दोन हजार सात साली शिखर समितीने भव्य असे शिखर बांधले. तेवीस मार्च दोन हजार आठ रोजी करवीर पीठाचे शंकराचार्याच्या हस्ते कलशारोहण झाले. मूळ मूर्तीची झीज झाल्याने दिनांक चार जून दोन हजार तेरा रोजी वज्रलेप करण्यात आला. आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी सतरा वर्षात मतदारसंघातील सर्वच धार्मिक स्थळे व तीर्थक्षेत्रांना, मंदिरांना भरीव निधी मिळवून दिला आहे. बहुतांशी ठिकाणची कामे पूर्ण झाली आहेत, त्यामुळे भाविकांमध्ये आनंदाचे व समाधानाचे वातावरण आहे. मिरजेतील श्री अंबाबाई मंदिरावर आमदार खाडे व कुटुंबियांची अपार श्रद्धा असल्याचे वेळोवेळी दिसून आले आहे. मंदिराच्या प्रत्येक कामात भाऊंनी स्वतः जातीने लक्ष घालून येथील समस्या दूर करण्याचा व भाविकांना जास्तीत जास्त सोयी उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न केला आहे. मंदिराच्या जीर्णोद्धाराचे काम वेगाने सुरू असून जास्तीत जास्त लवकर ते पूर्ण केले जाणार आहे. या कामासाठी पाच कोटी रुपये शासनाने मंजूर करावेत, यासाठी आखाडे यांनी व्यक्तिशः प्रचंड पाठपुरावा केला आहे. मंदिराचे काम पूर्ण झाल्यावर हे मंदिर पश्चिम महाराष्ट्रातील एक सुंदर असे मंदिर असून त्याचा नामोल्लेख होणार आहे. श्री अंबाबाई मंदिरात वर्षानुवर्षे येणारे भाविक, महिला, बंधू भगिनी, मिरजकर नागरिक यांनी आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्याबाबत कृतज्ञता व्यक्त केली आहे.
आपल्या मिरजेचं ग्रामदैवत अंबाबाई मंदिर, या मंदिराच्या कामाला शुभारंभ झाला. खूप वर्षापासून हे मंदिर इथं आहे. किती वर्ष झाले असते, दीडशे दोनशे वर्ष झाले असते त्या तेव्हापासून मंदिर इथं आहे. मागला जो गाभाऱ्याचा आहे तो दगडाचा भाग आहे, बांधकाम दगडाचा आहे. पण जो पुढला जो हॉल होता तो हॉल होता तो स्लॅब टाकून केला होता. तर ते खूप वर्षापासूनचा होता, वीस पंचवीस चाळीस वर्ष झाले असतील त्याला. आता तो पाण्यानं लीक व्हायला लागला, जेवढे वर्ष झाले तो डॅमेज झाला. तिथल्या विश्वस्त मंडळाने सगळ्या कमिटीच्या लोकांनी आग्रह केला होता की मला आपण ह्याला रिपेअर करायला पाहिजे. पहिला प्रस्ताव रिपेअरचा आला आणि मग ते आम्ही सॅम्पल बघितलं, सगळं बघितलं, पण त्याचं एस्टिमेट गेलं तर जवळजवळ एस्टिमेट त्याचं जास्त होत होतं. मी पुन्हा प्रस्ताव मांडला आहे ना की आपण हे रिपेअर करण्यापेक्षा आपण हे डिमॉलिशन करू, डिमॉलिशन करून नवीन आपण दगडाचंच बांधू. तो प्रस्ताव आम्ही तयार केला, सगळा केला, त्याचं एस्टिमेट तयार केलं आणि शासनाला सुपूर्द केलं. त्यामध्ये आम्हाला पाच कोटी रुपये आम्हाला सँक्शन झाले. पाच कोटीमधले पाच कोटीमधले तीन कोटी आता आमच्याकडे उपलब्ध झालेले आहेत. दोन कोटी आम्ही हे काम संपतील तसं तसं संपतील, जसं होईल तसं त्याचा प्रस्ताव आपण परत त्याला रिवाईज करतो की काम एवढं काम झाले, आमचे तीन कोटी संपलेत, आमचे वरचे दोन कोटी द्या. त्याचा प्रस्ताव टाकून आपण वरचे दोन कोटी घेतल्यानंतर हे पाच कोटीमध्ये हे बेसमेंट आणि वरती मेन हॉल आणि वरचा कळस असं हे काम प्युअर दगडाचं, सगळं दगडाचं काम हे इथं आपण संपन्न करतोय. सुंदर एक असं देवीच्या आशीर्वादानं हे काम होते. सगळ्यांनी सहकार्य करणं जरुरीचं आहे, सगळ्यांनी सहकार्य करायचं आहे. काम सुंदर चाललेलं आहे. कॉन्ट्रॅक्टर असतील किंवा तिथले इंजिनियर असतील त्या लोकांनाही धन्यवाद देईन की काम सुंदर चाललेलं आहे. दगडाचं काम करणं एवढे हेवी काम करणं एवढे इझी नसते, पण धीरे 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 हे काम पूर्ण त्याला आपल्याला न्यायचं आहे. सगळ्यांनी सहकार्य करायचं आहे. माझंही लक्ष असेल, आपल्या सर्वांचं लक्ष असलं पाहिजे की जेणेकरून कॉन्ट्रॅक्टला आणि बाकी सगळ्या प्रशासनाला, शासनाला, अधिकाऱ्यांना तिथं सहकार्य मिळालं पाहिजे, तर ते काम स्पीड पकडेल आणि त्या पद्धतीने आपण हे काम करायचं आहे. उर्वरित पैसे काम ज्यावेळी येतील, आपले तीन कोटीचं आपलं बजेट संपण्याच्या मार्गावर येईल, त्यावेळी पुढचे दोन कोटीचं बजेट आम्ही टाकू त्यांना आणि शासनाकडून दोन कोटी आपण मंजूर करू. तर पाच कोटीमध्ये हे आपलं मातेचं मंदिर हे कंप्लीट होईल. हे मंदिर जर होणारच आहे आणि हे मंदिर झाल्यानंतर तीन चारशे पाचशे वर्ष किती वर्ष तुम्हाला बघायची जरूर नाही आहे. आपण काम बघता कसं चाललेलं आहे, त्यामुळे पुरं दगडाचं काम आहे. वरचा स्लॅब सिमेंटचा नाही आहे, तो दगडाचा स्लॅब आहे. पहिला स्लॅब, दुसरा स्लॅब हा दगडाचा स्लॅब आहे. बेसमेंटचा स्लॅब आता पडतोय. आज आपण बेसमेंटच्या स्लॅबचा आपण दगड उभा केला, असा फर्स्ट फ्लोअरला पण तसा बसवेल. हे सगळं वरती स्लॅब येईल तो दगडाचा स्लॅब येईल. त्यामुळं काय पुन्हा त्यामध्ये दुरुस्ती काय काय पडणार आहे हे भीती आपल्याला नाही आहे. काम चांगलं व्हावं ह्यासाठी निश्चित मी सगळ्यांना प्रार्थना करेन आणि मातेला पण मी धन्यवाद मानतो की तेवढी ताकद आम्हाला दिलीस, एवढं हे सगळं केलंस, आमच्या डोक्यात भरवलंस आणि हे ह्याचा जीर्णोद्धार करायची संधी आम्हाला दिलीस, त्याबद्दल तिचे आभार मानतोच आणि सगळ्या नागरिकांचे आभार मानतो. धन्यवाद.
Artharajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.